खोडकी जूनमध्ये जूनमध्ये खोडकी दोनशे रुपये मिळेल माळेगाव कारखान्याला आणि नंतर दिवाळीचं सगळा हिशोब करून जे काही जास्तीत जास्त देता येईल ते त्या ठिकाणी दिवाळीत दिलं जाईल. अशा पद्धतीनं आपण जेवढं काही जास्तीत जास्त देता येईल ह्या पद्धतीचं आपलं नियोजन त्या बाबतीतलं आहे. ह्याची नोंद माळेगाव साखर कारखान्याच्या परिसरातल्या ऊस उत्पादक सभासदांनी घ्यावी. ह्याच्यामध्ये काही काही जण बसून काही आता कुणी पण हे असं चाललंय, काही काही येतात संचालक बोर्डाला भेटायला, आम्हाला भेटायचं, कशाला भेटायचं, भाव जास्तीचा मिळाला पाहिजे. अरे भाव जास्तीचा मिळायला पैसे पाहिजेत ना, नुसतं भेटून होणार आहे का? काय नाही, वळत नाही, आपलं यायचं आणि दाखवायचं बघा आम्ही जाऊन शेतकऱ्यांच्या करता काही करतोय. नो, आम्ही ज्या ज्या हे राज्यातले लक्षामध्ये घेऊन मार्ग प्रयत्न करतोय. मी आत्ता साखरवाडीच्या मालकाला फोन केलेला होता, तर लालासाहेब नलवडेच्या मुलाचा काहीतरी मला वाटतं दापट्यांच्या घरनं केला होता, तर त्यांनी एक एकतीसशे ते म्हणले दादा माझं फायनल, मी एकतीसशे शकत नाही, एकतीसशेच्या वर एक रुपया देऊ शकत नाही. काल पण मी कोल्हापूर, त्याच्या आधी सातारा, वेगवेगळ्या भागामध्ये मी फिरत असतो, सगळ्यांची अवस्था तशी जिकिरीची आहे. काहींनी तर मला मुख्यमंत्र्यांना आणि एकनाथरावांना काय पत्र द्यावं, मी नावं घेत नाही त्यांची, आम्हाला सॉफ्ट लोन द्या, जसं मागं दोन टक्के राज्य सरकारनी, दोन टक्के केंद्र सरकारनी आणि दोन टक्के मला वाटतं नाबार्डनी का तुम्ही लोकांनी सहन केले होते एफ आर पी देण्याकरता, तसे काही जण पैसे मागतात, त्यांना पैसे नाहीत एफ आर पी द्यायला, पैसेच नाहीत. बँका म्हणतात त्याच्या पंच्याऐंशी टक्के रक्कम आम्ही देऊ, त्याच्यात त्यांचा भागत नाही, वाढलेली. कामगारांचा त्या ठिकाणी दर तीन महिन्यांनी महागाई भत्ता आणि बाकीच्या गोष्टी वाढतात, त्या द्याव्याच लागतात, कारण कामगार पण आपला आहे. आत्ताही मी इथं आल्यानंतर कामगारांनी एक निवेदन त्या ठिकाणी दिलेलंच आहे की दादा आमच्याकडे पण लक्ष द्या. शेवटी आपल्याला सदांचा, कामगारांचा, सगळ्यांचाच विचार करून निर्णय घ्यावा लागतो. ही बाब तुम्ही सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवली पाहिजे. हो का, इथंच आहे त्रिपक्षीय समितीवर साखर काम कामगारांना पगारवाढ मिळण्याबाबत. आता त्याच्यात मी प्रोसिडिंग बघितलं, त्यामध्ये सतरा कारखान्यांनी त्याला प्रतिसादच दिला नाही साखर संघाचा. फक्त माळेगाव कारखान्यांनी सांगितलं तुम्ही जो निर्णय घ्याल पक्षीय कराराच्या बाबतीमध्ये कामगारांच्या वाढीचा, तो कागद कुठे तो हिरवा मगाशी मी डार्करनी हे केलं होतं, तर त्याच्यामध्ये क्लिअर. आणि खुशाल काही जण सांगतात माळेगाव कारखानेच त्रिपक्षीय कराराला विरोध केला. प्रोसिडिंग आहेत ना ते, केशवराव प्रोसिडिंग कुठे ते? अहो मगाशी मी गाडीत बघितलेलं प्रोसिडिंग द्या मला. हो का? हे महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघ ही विषय पत्रिका आणि टिप्पणी, आणि याच्यामध्ये हा विषय मागील तीन त्रिपक्षीय करारावर वेतन वाढ पुढीलप्रमाणे तीस अकरा तीस नोव्हेंबर दोन हजार अकरा अठरा टक्के वाढ, चार जुलै दोन हजार सोळा पंधरा टक्के वाढ, बारा टक्के वाढ, मागील तिन्ही कराराची सरासरी वेतनवाढ पंधरा टक्के. यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यात कामगार संघटनांनी मागणी केलेली होती, ती मागणी इथं आहे. आणि या संदर्भात साखर कारखाना संघाने अमक्या अमक्या फेब्रुवारी सतरा, मला वाटतं एकोणीस फेब्रुवारीला महाराजांची जयंती, सतरा पंचवीस रोजीच्या पत्राद्वारे राज्यातील गाळप घेतलेल्या कारखान्यांना किती टक्के वेतनवाढ देणे शक्य आहे या घेतलेल्या एकशे सात सहकारी साखर कारखान्यांपैकी फक्त एकोणीस कारखान्यांनी माहिती पाठवली. त्यामध्ये सतरा कारखान्यांनी एकोणीस पैकी किती टक्के वेतनवाढ द्यावी याबाबत अभिप्रायच दिलेला नाही. मात्र माळेगाव सहकारी साखर कारखाना लिमिटेड पुणे कारखान्याने त्रिपक्षीय समिती असल्याचे कळवले व रेणा सहकारी साखर कारखाना दिलीपराव लातूरचा या कारखान्याने कारखान्यात येणाऱ्या आवर्षण परिस्थितीचा विचार करून वाढ करा. म्हणजे त्यांचं म्हणणं आमच्याकडे पाणी वगैरेचे दुर्भिक्ष आहे, त्या सगळ्याचा नैसर्गिक संकटाचा विचार करून आमच्या वाढीचा विचार करा हे कळवलेलं आहे. म्हणजे एकट्या माळेगावनी सांगितलेलं आहे की त्रिपक्षीय करा, ज्या पद्धतीनं निर्णय म्हणजे घेतला जाईल तो द्यायला आम्ही तयार आहे. दादा अमक्याची सभा झाली ते असं बोलले, दादा तमक्याची सभा झाली असं बोलले, दादा काहींनी तिथं बाहेर आंदोलन केलं, त्यांनी अमकं केलं. ठीक आहे ना, प्रत्येकाचा काळ असतो. माळेगाव सहकारी साखर कारखाना सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली चालत होता. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ती मी नाकारतच नाही.
तेव्हा हिरेमठ काका असतील, चंद्रराव अण्णा असतील, त्याच्यामध्ये जाधवराव असतील, त्याच्यामध्ये अनेक दिग्गज मान्यवर माधवराव पाटील तावरे असतील, अशा अनेकांनी वेगवेगळ्या काळामध्ये, मला वाटतं मंगेशचे वडील पण एक वर्ष का काहीतरी होते, सॉरी आजोबा, चुकून मी मंगेशचे वडील म्हणलं, आजोबा. तर ह्या सगळे मान्यवर त्या ठिकाणी चेअरमन झाले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करत होते. मित्रांनो, प्रत्येकाचा काळ असतो. आज आता मी राज्यामध्ये काम करतोय, पूर्वी साहेब आणि बाकीचे सगळे बघत होते इतर मान्यवर, आता आम्ही एकनाथराव देवेंद्रजी आम्ही बघतोय. तसं कारखान्याच्याही संदर्भामध्ये आम्हाला गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे. आम्ही पण फार बारकाईनं विचार त्या सगळ्या, एकदा असाच सोमेश्वर कारखाना अडचणीत आला असताना आम्ही आमचं सर्वस्व तिथं पणाला लावलं आणि पूर्ववत घडी तिथं बसवली. तिथं कुठली अडचण ही येऊन दिलेली नाहीये. आज मी तुम्हाला यादी जर वाचली तर ते कारखाने आणि तिथले सभासदांना वाईट वाटेल. अहो, इतक्या कारखान्यांची यादी माझ्याकडे एन सी डी सी मधनं पैसे द्या, आमचे प्रस्ताव अमित शहा साहेबांच्याकडे पाठवा, त्याशिवाय आम्ही टिकाऊ धरू शकत नाही, आम्ही कारखाना चालू शकत नाही. ती गोष्ट आपल्या सोमेश्वर आणि माळेगावच्या बाबतीमध्ये नाही. हे आपले दोन साखर कारखाने बारामतीत आहेत. त्या संदर्भामध्ये काही काही संचालक बोर्डाला तुम्ही निवडून देत असताना काही संचालकांनी काही किरकोळमध्ये भरती किंवा आणखीन काही गोष्टी चुका केल्या असतील नसतील, मी त्याचं समर्थन करत नाही, ते मला मान्यही नाही. मी पी डी सी सी बँकेत पण अलीकडे राजीनामा दिला, वेळ देता येत नाही. आणि त्याच्यामध्ये आता दत्तोबा, संभाजी आणि रणजित तिघ जण तिथं प्रतिनिधित्व आपलं करताय. पण मी देसाईला वरचेवर विचारत असतो, सीईओ चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कसं चाललंय, बोर्ड नीट काम करताय का, कोण खास बाब मागताय का, बँकेत काही अडचण आहे का? कारण ती आपल्या तेरा तालुक्या आणि दोन्ही शहराची वैभव आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्याला कुठेही धक्का लागता कामा नये. आणि हे असताना त्याच पद्धतीनं माळेगाव आणि सोमेश्वरचं आहे. आपल्या इथं आता वेगवेगळे कोजनच्या बद्दलच्या काही गोष्टी आहेत. आपल्या इथं एकंदरीत नदीच्या खराब पाण्याचा प्रश्न आहे. नदीच्या खराब, त्यामध्ये मी तर सतत सांगतो, विचारा या दोघांना.
दहा पंधरा रुपये वीस रुपये भाव कमी दिला तरी चालेल, एस टी पी बसवा, सांगतोय की नाही? जेवढं तुमचं पाणी कारखान्यातनं निघतंय ते सिवरेज ट्रीटमेंट प्लांट बसून ते योग्यतेचं म्हणजे पिकाच्या योग्यतेचं करून सोडा. त्याच्या संदर्भामध्ये मागं मी सांगितलं, तुम्ही म्हणाल की तू सांगितलं होतं ना स नीट करू. नीट करायला वेळ लागणार नाही, पण नीट केल्यानंतर एवढे कारखाने बंद पडतील, परत माझ्या नावाने ओरडायचं नाही, त्याला नीट करायला सांगितलं, त्याने कारखानाच बंद केला. कारण पोल्युशन बोर्ड सगळ्याला नोटिसा काढणार, कारण ते स्लॉटर हाऊस पण आहे, तिकडं काहीतरी एक दोन दुधाचे प्रकल्प पण आहेत, पण त्याच्यात माळेगाव कारखाना पण येणार आहे, सोमेश्वर कारखाना पण येणार आहे, आणि सोमेश्वरच्या पलीकडे हा पॉलिकेम, पॉलिकेम ना, पॉलिकेम ते पण आहे. तेच स्लॉटर हाऊस म्हणजेच कत्तलखाना. तानाजीराव, कत्तलखाना त्याचं पण येणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यात एकदा टीम आली ना, टीमला काय मी आत्ता भाषण झालं की फोन करून टीम बोलवी, पण हे सगळं डिस्लरी पण बंद पडेल. दोनशे रुपये भाव कसा घेणार आहे खोडकीचा? आता कुठे एमडी काय सांगितलं तुम्ही की ज्यावेळेस डिस्लरीचे पैसे येतील इथेनॉलचे त्यावेळेस भाव मिळेल, बोलला ना आपला जूनचा. तुम्ही नीट लक्षात घ्या ना, दुरुस्त झालं पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही. आंदोलन करायला काय रे, कुठेही जाऊन आंदोलन करतात, परंतु त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी या आंदोलनाच्या संदर्भामध्ये पण ती भूमिका घेतली तर कुठल्या कुठल्या गोष्टीवर परिणाम होणार आहे याचंही भान आपण ठेवलं पाहिजे. पुन्हा तुम्ही मलाच दोष द्याल, ह्याला अक्कल नव्हती का? आणि त्या बाबतीमध्ये मी पुन्हा मला वाटतं ढाकणे आहेत ना पोल्युशन बोर्डाला, ढाकणेच आहेत. ढाकणेचं नाव काय? अविनाश ढाकणे, अविनाशच, अविनाश ढाकणेच आहेत. पूर्वी प्रवीण दराडे होते, ते आता सहकारला आलेले. दुसरी गोष्ट, माळेगावकरांनो, सहकार खातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे, त्याच्यावर ज्या काही परवानगी असतील, ज्या अडचणी असतील त्या मी ज्या, आणि त्यामुळं आत्ता जरी कुणी काही त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांची भूमिका सांगण्याचा प्रयत्न करत असलं तरी देखील त्या संदर्भामध्ये तुम्ही शांत डोक्याने विचार करा.
काही आमच्यातले संचालक वागतंय का नाही मला माहिती नाही, परंतु काही सभा सांगतात कार्यकर्ते, राव दादा ही नीट बोलतच नाही हो काही डायरेक्टरांच्या बद्दल. काय नीट बोलायला झालं? अरे मी माझा नव्वदचा स्वभाव किती बदललाय, किती बदललाय. आता लोक सांगायला लागलीत आता नका बदलू, नाही तर अधिकारीच ऐकायचे नाही. आपल्याला संधी दिल्यानंतर तुम्ही केशवराव, पुरुषोत्तम दादा, तुम्ही मालक नाही, तुम्ही विश्वस्त आहे. पाच वर्ष तुम्हाला विश्वस्त म्हणून जनतेने निवडून दिलेलं आहे. मालक ही लोक आहेत किंवा बाहेर तुमचे घरातले परिवारातले जे इथे येऊ शकले नाही ते लोक मालक आहेत. त्याच्यामुळे हे आपलं वैभव आहे, हे आपल्या प्रपंचाला आर्थिक मदतणारी संस्था आहे. मी नेहमी सांगतो, खासदार चुकीचा निवडून गेला तर विकास कामावर थोडा बहुत परिणाम होईल, चार कामं कमी येतील. आमदार निवडून गेला तर डायरेक्ट तुमच्या प्रपंचाशी संबंध येत नाही, त्याच्यात सर्वांगीण विकासाला खीळ बसेल. तीच गोष्ट जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, सरपंच, मात्र साखर कारखाना हा तुमच्या प्रपंचाशी जोडलेला आहे, तुमच्या आर्थिक नाडीशी जोड. त्याकरता तिथं शेवटी नेतृत्व कुणाचं आहे ह्याही गोष्टीला महत्व आहे. आज तुमच्या सगळ्यांच्यामुळं माळेगावचं नेतृत्व मी करतोय, नेतृत्व त्या ठिकाणी मी करतोय आणि त्याच्यामुळं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं जे काही आपण नूतनीकरण करा म्हणा किंवा काही तिथलं काम केलंय, त्यांच्या साक्षीनं सांगतो की मी कुठेही माळेगावच्या सभासदांना मध्ये अंतर पडू देणार नाही. कुठेही केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना ह्याचा पुरेपूर हा माझ्या सोमेश्वर माळेगावला कसा मिळेल याकरता मी माझं सर्वस्व पणाला लावीन. माझी मोदी साहेबांशी पण ओळख आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. शहांची पण ओळख आहे, ते आज प्रमुख देशातले नेते आहेत हे तरी मान्य आहे ना. आणि महाराष्ट्रात देवेंद्रजी, एकनाथराव आम्ही आहोत. ह्या सगळ्याचा आपण साकल्यांनी त्या ठिकाणी विचार करा आणि आपल्या इथं चाललेली विकासाची कामं असतील, आपल्याकडे पुढं मंजूर करायची विकासाची कामं असतील, आपल्यामध्ये आणखीन काही महत्वाच्या बाबी आपल्याला करायच्या, आज माळेगाव जसं कात टाकतंय तसं आता माळेगाव बारामती, तसं माळेगाव पंचायत नगरपंचायत तिथंही आपल्याला सुधारणा करायच्या, तिथंही काही करोडो रुपये दिलेले आहेत, बाकीच्याही गावांना पैसे दिलेले आहेत, पुढेही आपल्याला द्यायचे आहेत. आणि माझं जे स्वप्न आहे, माझा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे करा निरा उपसा सिंचन योजना, ते झाल्यानंतर तर एवढं काही बदल तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. त्यावेळेस असणारे चेअरमन, सोमेश्वरचे चेअरमन यांना कुणालाही दुसरीकडे ऊस मागायला जावं लागणार, बरोबर? संपूर्ण ऊस आपल्या क्षेत्रामध्ये मुबलक आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा त्या बाबतीमध्ये उपलब्ध होईल, पण त्याकरता याचा वापर जेपी केला पाहिजे. चंद्रराव देवकाते, बाबूराव ह्याशिवाय गत्यंतर ते त्याशिवाय अत्यंत नाही. त्याच्यामध्ये नवीन नाही, ते झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे आणि त्याचे रिझल्ट मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळं तुम्ही अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही. त्याच्याकरता अजून काही माझा प्रयत्न चाललेला आहे, त्याला काही पैसे लागतील. माळेगाव सोमेश्वरच्या परिसरामध्ये इथला सभासद दुसऱ्या कारखान्याला ऊस घालत नाही माळेगाव सोमेश्वर, त्याच्यावर ट्राय पार्टी ॲग्री ए आयचा वापर आता पाच सात काय हजार भांडवल लागत असेल तर सूर्यकांतराव ते नसेल तर मी मध्यवर्ती सहकारी बँकेला ते पैसे उपलब्ध करून द्यायला लावीन, त्याला रिजनेबल व्याज लावायला लावीन आणि आपलं टनेज वाढलं, आपली काय बचत झाली खताची आणि पाण्याची, तर आपल्याला पैसे जास्त मिळणारच आहे. त्याच्यावर तिथंही काही अडचण नाही. मी परवाच त्या गोष्टीचा विचार विद्याधर अनास्कर मी आम्ही बसलो असताना त्या ठिकाणी करत होतो. हे म्हणजे जिथं जिथं जे जे काही या सगळ्या गोष्टी राबवत असताना करता येईल ते करीन. त्याकरता कधी माळेगावचं इलेक्शन लागेल, आता काही म्हणतात कोण सुप्रीम कोर्टात गेलंय, कोण काय म्हणतंय, पण लागेल केव्हाही तरी आता नजीकच लागेल. त्यावेळेस मी पण तुमच्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. माझ्या तुम्हाला उपयोग असा होईल, मी कारखानाही तुमचा चांगला चालून दाखवेल, भावही चांगला त्या ठिकाणी देईल. कुठं संचालक बोर्डातली लोक गडबड करत असतील, जसं परवा ते काहीतरी कुणाला ठराविक लोकांनाच वाढ दिली, ठराविक लोकांचेच पगारवाढ झाले, लगेच आमचे कामगार तिथे गेले, आता आम्ही उपोषण करणार, तो त्यांचा अधिकार आहे. मला ते कळल्यावर म्हणलं काही करू नका, सगळं थांबवतो.
अजिबात कुठलं काही होऊन देत नाही. त्याच्यामध्ये तुमच्याशी चर्चा करतो, मॅनेजमेंटशी चर्चा करतो आणि व्यवहारात जे असेल ते करू. आपण काय बाहेरचे आहे का? का घाबरताय तुम्ही? मी आहे ना, करू नका. त्यामध्ये इतर जर तुमचं केंद्रातलं काम असेल तरी आपल्याकडून होणार, तुमचं राज्य सरकारचं काम असेल आपल्याकडनं होणार, सहकार खात्याचं काम आहे आपल्याकडनं होणार. तसं इतरां ह्या गोष्टीचा विचार करा. काही काही जण वेगवेगळ्या पुरंदर उपसा जनाई सिरसाला निधी दिला दिला हा हा काही मुद्दे पुरंदर उपसाला आपण आधी निधी दिला, त्याचं काम चाललंय. जनाई सिरसाई दिलेला आहे, निराकरा प्रस्तावित त्याला आपण निधी म्हणजे पुढच्या कामाला दिलेला आहे. साखर कारखान्यांचा इन्कम टॅक्स हा फक्त आणि फक्त अमित शहांच्यामुळे माफ झाला, नाहीतर तुमचं काही खरं नव्हतं. खरं आहे की नाही? किती वर्ष चाललं होतं?
जवळजवळ दहा हजार कोटींचा पूर्ण टॅक्स माफ केला.
नाही नाही, किती वर्ष? वीस वर्ष चाललं होतं. वीस वर्ष अनेक राज्यकर्त्यांनी काम केलं, नाही कुणाला करता आलं. केसेस चालल्या होत्या, पण अमित भाईंनी ते समजून घेतलं आणि म्हणले असा मार्ग काढतो, सगळं माफ करतो, आणि पुढं एफ आर पी पेक्षा जास्त भाव दिला तरी कर्ज न काढता दिला तर त्यालाही इन्कम टॅक्स लावत नाही. आणि त्यामुळं आज सोमेश्वर माळेगाव जास्त भाव देतात. तर गेल्या वर्षी दीडशे पावणे दोनशे रुपये टनाला इन्कम टॅक्स गेला असता, गेला असता की नाही? हे तुम्हाला लक्षात कसं येत नाही? भावनिक होऊ नका, हा भावनिकचा प्रश्न नाहीये, मी कोणावर टीका करत नाहीये, पण काहींच्या काळात नाहीच झालेलं, काळात झालं ते सगळं पूर्णपणे क्लिअर करून टाकलं. पुढची पण अडचण सोडून दिली. शेतकऱ्यांचे ए आय करता तरतूद केलेली आहे. साखर निर्यातीचा मोठा निर्णय झाला. तुम्ही दोघांनी साखर निर्यात केली ना?
पंचेचाळीसशे पस्तीस.
केली का नाही? ते करा, नाहीतर लवकरच साखरेचे भाव जास्त तर कदाचित पुढचं कॅन्सल करतील, पुन्हा अडचणीत याल.
त्यामुळं ॲव्हरेज साखरेचा वाढ.
हा बरोबर आहे, तेवढी साखर गेल्यामुळं त्याला मदत झाली.
त्याच्यामुळं जो साखरेचा भाव दहा तेहतीसशे होता तो एकदम अडतीसशेला पोहोचला, पाचशे रुपये पोत्याला वाढले. त्याचा परिणाम आपल्याला दिवाळीला दाखवायचा आहे. म्हणजे आता तर जेवढं शक्य होतं तेवढं दाखवलेलंच आहे, पण बापूराव दिवाळीला पण झाली पाहिजे. आणि दोनशे रुपये त्यावेळी मशागती लागते ते व्यवस्थितपणे झालं पाहिजे. या.